नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात शांतता समिती सदस्यांची उपस्थिती. नंदुरबार येथे दिनांक 19 जानेवारी रोजी घडलेल्या घटनेनंतर झालेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नंदुरबार शहरातील दोन्ही समाजातील प्रमुख शांतता कमिटीच्या सदस्यांची बैठक नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपस्थित शांतता कमिटीचे सदस्य तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक संदीप पाटील उपस्थित होते.
कोणत्या पद्धतीने या शहराचा जातीय सलोखा निर्माण करावा. वर कारवाई झाली आणि त्यानंतर शहरामध्ये पोलीस एन्फोर्समेंटबद्दल मला नाही वाटते कुठल्याही प्रकारच्या असं काही काही ऑब्जेक्शन किंवा काही अशी तक्रार होती लागेल. कालची जी घटना आहे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे किंवा त्यांना प्रोव्होक करणारे, म्हणजे त्यांच्यावर 100% कारवाई होईल आणि त्या लोकांना आयडेंटिफाय करण्यात येईल, त्यांच्यावर त्या पद्धतीनं कारवाई सुद्धा होईल. बट घटना बॉटम आहे. आमचे जे मुख्य मुख्य लक्ष असतो की एका दोन गटामध्ये किंवा एका गटाने दुसऱ्या गटावर कुठल्याही प्रकारची बलचा किंवा इतर प्रकारचा वापर करावा. काल तुम्ही सर्व 2 वाजेनंतर जे घटना इंसिडेंट हुआ, उसके ऊपर भी जो लीगल एक्शन था वही लिया गया. और ऐसा कुछ भी होता है कि कुछ लोगों ने मतलब या तो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.